सुगंधाने विसरू नये माझा सुगंध फुलामुळे आहे, फुलाने विसरू नये मी फांदीमुळे आहे, फांदीने विसरू नये मी खोडामुळे आहे, खोडाने विसरू नये मी मुळांमुळे आहे. आणि बहुजनांना विसर पडू नये आम्ही केवळ आणि केवळ महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे, यांच्यामुळेच आहे. लेखणीच्या भरोशावर ज्यांनी भारताचे भूत, भविष्य, वर्तमान बदलले, अशा काळातील कर्तृत्वाचे धनी असलेले बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्तृत्वाला विचाराची बैठक देऊन समाज सुधारण्याची सुरुवात स्वतःच्या घरापासून करणारे कर्तृत्वशील जननायक सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अखंड स्मृतीस नतमस्तक होऊन मी अगस्त्य वैशाली बाळकृष्ण तिडके आपणा पुढे उभा आहे. ज्योतिराव म्हणजे तप, तर भीमराव म्हणजे त्या तपाचं तेजस्वी तत्व. तात्याराव म्हणजे तर्क, तर बाबासाहेब म्हणजे त्याग. फुले म्हणजे तेज, तर आंबेडकर म्हणजे तळमळ. ज्योतिराव म्हणजे ज्ञानाची ज्योत, तर बाबासाहेब म्हणजे अखंड ज्ञानानं भरलेलं वादळ. हे दोन महापुरुष म्हणजे परस्पर पूरक पण तितकाच स्वतंत्र विचारांनी एकमेकात गुंतलेल्या अखंड स्तंभाच्या कोनशिलाच जणू. ज्यांनी नाही विकलं इमा स्वार्थासाठी, ज्यांनी नाही विकला इमा स्वार्थासाठी, नाही केलं सौदा अस्तित्व प्रस्थापित होण्यासाठी, नाही केलं सौदा अस्तित्व प्रस्थापित होण्यासाठी. गुरुने शिष्याला काय दिलं? गुरुने शिष्याला काय दिलं? तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी ज्ञानाची ज्योत पेटवली व बाबासाहेबांनी त्या ज्योतीचं वादळ केलं. त्याचाच ज्वलंत उदाहरण म्हणजे आपल्या भारत देशाचं संविधान. हे संविधान निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांनी परदेशात जाऊन अर्थशास्त्रात पहिली पीएचडी मिळवली. जहागीर नावाची स्वतंत्र ग्रंथालय निर्माण करून त्याच ग्रंथालयामध्ये 50,000 पेक्षा अधिक पुस्तके होती. आणि हो, इथूनच सुरुवात झाली संविधानाच्या महाकाव्याची. तर मग संविधानाने आपल्याला काय दिलं? तर आजही 28 राज्य, 8 केंद्रशासित प्रदेश, 22 भाषा, 18,000 बोली भाषा, 150 कोटी जाती धर्माचे लोक यांना एकत्र गुंफून ठेवलंय ते फक्त आणि फक्त संविधानाने, ते फक्त आणि फक्त संविधानाने. पण संविधानाला गुंफलेले असताना सुद्धा मला एका कवीची कविता आठवते. मध्यरात्री चौथऱ्यावर जमले पुतळे पाच, मध्यरात्री चौथऱ्यावर जमले पुतळे पाच, ज्योतिबा म्हणाले शेवटी मी फक्त झालो माळ्यांचा, ज्योतिबा म्हणाले शेवटी मी फक्त झालो माळ्यांचा, शिवबा म्हणाले मी फक्त मराठ्यांचा, बाबासाहेब म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. टिळक म्हणाले, मी फक्त ब्राह्मणांचा. मध्यरात्री चौथऱ्यावर जमले पुतळे पाच. ही कविता म्हणजे विडंबन नव्हे, तर आपलं आजचं ज्वलंत वास्तव आहे. गावागावात उभे राहणारे पुतळे समाजाचा वाटप करत आहे अन हे करणारे पुन्हा तुम्हाला बुद्धीच्या पारतंत्र्यात अडकवणारच. हे ध्यान घेऊन वेळीच सावध व्हा. कारण कुठलाही राष्ट्रपुरुष फक्त एका समाजापुरता किंवा धर्मापुरता नसून तो सर्वांचा आहे, हे स्वीकारलेला नवयुग तयार होतच नाहीये. हे स्वीकारलेलं नवयुग तयार होतच नाहीये. असं महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रातून आपण काय शिकायचं बरं? तर या दोन व्यक्तीच्या जीवन चरित्रातून आपण शब्द न शब्द, वाक्य न वाक्य शिकायचं. बहुजनांसाठी सर्वात मोठी प्रेरणादायी गोष्ट म्हणजे शिक्षणासाठी चाललेली प्रचंड तळमळ. खरे शिक्षण म्हणजे ते शिक्षण बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे खरे शिक्षण. माणसाने माणसाशी माणसासम वागावे हे शिकवणारे खरे शिक्षण. शिक्षण असे असावे ज्यामुळे तरुणांमध्ये स्वतःचा व्यवसाय करण्याचे सामर्थ्य निर्माण व्हावे. वेद, जात, धर्म, पंथ हे भेद मानत नाही, तेच खरे शिक्षण. तरुणाने राजकारणाकडे नाही तर ज्ञानार्जनाकडे वळावे व ज्ञानातून समाज परिवर्तनाकडे लक्ष द्यावे. ज्ञानाची गरिबी नसेल तर तुमची सत्ता नसताना सुद्धा तुम्ही सत्ताधारकांना कंट्रोल करू शकाल, एवढी क्षमता शिक्षणात नक्कीच आहे, असे महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात असू द्या. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात असू द्या. जर आकाशातील ग्रह तारे तुमचं भविष्य ठरवत असतील, जर आकाशातील ग्रह तारे तुमचं भविष्य ठरवत असतील, तर मग आपल्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग? तर मग आपल्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग? हिमालयाच्या कर्तृत्व एवढी शिखर असलेली ही दोन महामानव म्हणजे निसर्गाचा जणू चमत्कारच. अरे मोठा व्हावं पण किती, अरे मोठा व्हावं पण किती. महात्मा ज्योतिराव फुले यांनी ज्ञानाची ज्योत पेटवली व त्या ज्योतीचं वादळ झालं व या विश्वातील अखंड समुदायाने विश्वाची सर्वात मोठी पदवी महात्मा त्यांना बहाल केली. अरे ज्या बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य व्यवस्थेशी झगडून उमऱ्याबाहेर शिक्षण मिळवण्यात गेलं, त्यांचा पुतळा ज्ञान देणाऱ्या कोलंबिया विश्वविद्यालयापुढे उभा राहावा, यापेक्षा अधिक उंचीचं कर्तृत्व काय असावं? गुरुस्थानी असलेले महात्मा ज्योतिराव फुले एकदा गुरुस्थानी असलेले महात्मा ज्योतिराव फुले असे म्हणतात, <coughs> लढता लढता हरलो तरी हरण्याची मला खंत नाही. लढता लढता हरलो तरी हरण्याची मला खंत नाही. लढा हा माझा तुम्हासाठी, लढा हा माझा तुम्हासाठी, लढाईस माझे अंत नाही, लढाईस माझे अंत नाही. पुन्हा उठेन पुन्हा लढेन, पुन्हा उठेन पुन्हा लढेन, हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. शीर्षस्थानी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा सूर्यास म्हणाले, तू तिथला तर मी इथला सूर्य आहे, तू तिथला तर मी इथला सूर्य आहे. आपण दोघेही ठरवूया, आपण दोघेही ठरवूया, परिवर्तनासाठी एक करार करूया, परिवर्तनासाठी एक करार करूया. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी इथल्या साऱ्यांना प्रकाशमान करीन. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी इथल्या साऱ्यांना प्रकाशमान करीन. बहुजन हिताय बहुजन सुखाय राष्ट्र घडूया. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.